सर्वांना सप्रेम जय शिवा. कंधार येथील व्यापारी बांधवांना मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आपण सर्वजण ज्ञात आहात की नांदेड जिल्हा प्रशासन, सन्माननीय जिल्हाधिकारी सन्माननीय राऊत साहेब असतील किंवा कंधारचे तहसीलदार तथा नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय रामेश्वर गोरे साहेब असतील, यांच्या माध्यमातून आपण कंधारच्या व्यापाऱ्यांना दुकानं देण्याची प्रक्रिया कायद्याच्या चौकटीमध्ये अत्यंत चिकाटीने आज शेवटापर्यंत आणली. आज ड्रॉ संपन्न झालेला आहे. एकूण 433 अर्जदार होते. त्यापैकी ज्या ज्या व्यापाऱ्यांना ड्रॉ पद्धतीनं त्यांच्या नशिबानं जी दुकानं गाळे मिळालेली आहेत त्या सर्व व्यापाऱ्यांचे मी माझ्या वतीनं या ठिकाणी जाहीर अभिनंदन करतो. त्यांना त्यांच्या भावी व्यवसायासाठी शुभेच्छा देतो आणि जिल्हा प्रशासन आणि तालुका प्रशासन यांचंही पहिल्यांदा मी धन्यवाद व्यक्त करतो की आपण अत्यंत पारदर्शी पद्धतीनं काटेकोरपणे नियमांच्या अधीन राहून कायद्याच्या चौकटीमध्ये आज 250 व्यापाऱ्यांना दुकानाचं वाटप करण्यासाठीचा ड्रॉ हा पूर्ण केलेला आहे लॉट पद्धतीनं. त्यामुळं 250 व्यापाऱ्यांना आज गाळे मिळालेले आहेत. त्यांची पुढची प्रक्रिया जी आहे, ॲग्रीमेंट करणं असेल किंवा अलॉटमेंट लेटर देणं असेल, हे 2 दिवसात प्रशासन पूर्ण करेल. आणि ज्यांना ड्रॉमध्ये गाळा मिळाला नाही त्यांची अनामत रक्कम ही सुद्धा येत्या 4 दिवसामध्ये त्यांना रक्कम परत दिली जाईल असं प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून कंधारच्या सर्व व्यापाऱ्यांच्या एकजुटीचं पुन्हा एकदा मी जाहीर अभिनंदन करतो. खरं तर अनेक राजकारणी लोकांनी यामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न असेल किंवा श्रेय घेण्यासाठी, हे श्रेय मनोहर धोंडेला जाऊ नये, आपल्याला मिळावं यासाठी अनेक कुरापती करण्याचा प्रयत्न केला, परंतु सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील किंवा तहसीलदार साहेब असतील किंवा प्रशासन असेल यांनी अत्यंत काटेकोर नियमांच्या अधीन राहून ही प्रक्रिया आज पूर्ण केलेली आहे. आणि येत्या दीपावलीच्या अगोदर व्यापाऱ्यांना त्यांचा व्यापार हा सुरुवात करता येईल अशा प्रकारची परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. हे 12 वर्षानंतरचं मिळालेलं यश हे कायद्याने आपल्याला मिळालेलं आहे. मनोहर dhonde कारणीभूत असेल पण कायदा कायद्याच्या ठिकाणी काम करतो, प्रशासन प्रशासनाच्या ठिकाणी काम करतंय आणि म्हणूनच राजकीय दबावाला झुगारून कायद्याला महत्त्व देत जे प्रशासनानं काम केलं त्याचा परिणाम आज आपण पाहतो आहोत. मी पुन्हा एकदा कंधारच्या व्यापाऱ्यांचं जाहीर अभिनंदन करतो. ज्या 250 व्यापाऱ्यांना प्लॉट मिळालेले आहेत, त्यांचंही अभिनंदन करतो. आणि जी 50 व्यापारी वेटिंग लिस्ट बनवलेली आहे त्या वेटिंगमध्ये जे आलेत त्यांनासुद्धा ज्या कुटुंबातल्या 2 व्यक्तींना गाळे मिळालेत त्यापैकी एक गाळा रद्द केला जाणार आहे आणि असे जे शिल्लक राहतील असे 27 गाळे डबल झालेले अगोदरच प्रशासनानं रद्द केलेले आहेतच, पण उर्वरित गाळेसुद्धा जे डबल झालेले असतील, एकाच घरातले 2 किंवा 3 आलेले असतील, ते रद्द करून वेटिंग लिस्टमधल्या व्यापाऱ्यांना ते दिले जाणार आहेत सिरियल नंबरप्रमाणे. आणि ज्या व्यापाऱ्यांना वेटिंगमध्ये आलं नाही आणि ड्रॉमध्ये नंबर लागला नाही असे जे शिल्लक राहिलेले व्यापारी आहेत त्यांनी सुद्धा खचून जाण्याची आवश्यकता नाही. जिल्हा प्रशासन, नगरपालिका प्रशासन यांच्या माध्यमातून दुसरा टप्पा नगरपालिकेच्या जागेवर करून त्यांनाही तातडीनं कसे गाळे मिळवून देता येतील हा प्रयत्न माझ्यासहित आपण सर्वजण आणि प्रशासन या ठिकाणी करणार आहे. मी पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करताना व्यापाऱ्यांनी जी एकजूट दाखवली, अफवांना बळी पडले नाहीत, दबावाला बळी पडले नाहीत किंवा राजकीय लोकांच्या कुरापतीला सुद्धा त्यांनी दाद दिली नाही, त्यामुळं व्यापाऱ्यांच्या कंधारच्या व्यापाऱ्यांच्या एकजुटीला मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपल्या माध्यमातून प्रशासनाचंही पुनश्च एकदा जाहीर आभार व्यक्त करतो. खरं तर मी प्रत्यक्ष हजर राहायला पाहिजे होतो, परंतु आपल्या सर्वांना माहिती मी रात्रीच मुंबईला आलो आणि मुंबईत असल्यामुळं प्रक्रिया पूर्ण झाल्याबरोबर अभिनंदनासाठी आणि आभारासाठी हा व्हिडिओ या ठिकाणाहून पाठवतो आहे. आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा जाहीर अभिनंदन, प्रशासनाचे धन्यवाद. आणि ज्या व्यापाऱ्यांना गाळे मिळाले नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा लवकरच दुसरा टप्पा अशाच पद्धतीची प्रक्रिया करून त्यांना गाळे देण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळं कोणी खचून जाऊ नका अशी माझी आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे. धन्यवाद. जय शिवा.